नमस्कार, मी Sainath Bhalerao आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शिवजयंती निमित्ताने शिवाजी महाराजांचा आदर्श हा प्रत्येक तरुण आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्याच्या आयुष्यातली वाटचाल करण्याचा आज प्रयत्न करतोय. आणि शिवाजी महाराजांचे किल्ले असो, त्यांचा पूर्ण जीवनपट असो, हे सगळं बघितल्यानंतर प्रत्येक तरुणासमोर निश्चितपणे एक आगळं वेगळं चित्र आणि एक सन्मानाचं चित्र तयार होतं आणि त्याद्वारे तो त्याचं जीवन घडवण्याचा प्रयत्न करतो. आज मी तुम्हाला असाच एक व्हिडिओ दाखवत आहे की ज्या चिमुकल्यांनी कुठल्याही किल्ल्यावरती न जाता शिवाजी महाराजांचा किल्ल्यांचा व त्यांच्या जीवनपटाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून एक छोटासा किल्ला बांधलाय त्या चिमुकल्यांनी. आपल्याला तो किल्ला आवडल्यास त्या चिमुकल्यांसाठी या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आपण कुठलाही वेळ न घालवता त्या चिमुकल्यांनी एक छोटासा केलेला प्रयत्न आपण बघूयात. चला, आपण बघू शकता ही छोटीशी लेकरं शिवाजी महाराजांचा इतिहास व शिवाजी महाराजांनी केलेलं कार्य डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हा छोटासा किल्ला बांधलाय आणि त्यांचा प्रयत्न किती अतिशय सुंदर आहे हे आपल्याला याच्यातून दिसून येईल. आता सध्या त्यांच्या किल्ल्याचं काम पूर्ण झालेलं नाही, परंतु काम चालू असताना आपण हा व्हिडिओ तयार करतोय. आपण बघताय हा शिवाजी महाराजांचा किल्ला हे चिमुकले बनवत आहेत आणि एक त्यांचा आदर्श या चिमुकल्यांनी डोळ्यासमोर ठेवून किल्ला बनवण्याचा प्रयत्न केलाय. आपण त्यांना विचारूया. दीदी, तुझं नाव काय?
सायली बागुल.
सायली मनोहर बागुल.
मनोहर बागुल.
कुठल्या शाळेत शिकता तुम्ही?
जनता विद्यालय रामनगर.
जनता विद्यालय रामनगर. हा किल्ला बनवावा असं तुम्हाला का वाटलं? सरांनी काही याबद्दल मार्गदर्शन केलं का तुम्हाला?
हो, कावळे मॅडम या शिक्षकांनी आम्हाला याच्यात मार्गदर्शन केलं. तसेच आमच्या क्लास टीचर म्हणजेच कोकाटे मॅडम या आम्हाला इतिहासाला आहे, यांनी मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील डेरले मॅडम, चौधरी मॅडम आणि शाळेचे मुख्याध्यापक श्रीमती शिंदे मॅडम यांनीही आम्हाला प्रोत्साहन केलं की किल्ला बनवण्यास त्यांनी प्रोत्साहन केलं आम्हाला.
आपण बघू शकता हे या किल्ल्याचं प्रवेशद्वार ही चिमुकली तयार करत आहे आणि सध्या त्या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचं कलरचं काम चालू आहे. इथून किल्ल्याला जशा पायऱ्या असतात तशा अगदी आकर्षक आणि हुबेहूब किल्ल्याच्या एकदम सुंदर पायऱ्या. किल्ल्याला जे शिवाजी महाराजांच्या काळात 3-3 4-4 गेट असायचे किंवा मोठे मोठे दरवाजे असायचे, त्या पद्धतीचे दरवाजे या मुलांनी बनवलेले आहेत. बुरुज देखील तयार केलाय. या किल्ल्याच्या पायऱ्या हे किल्ल्याचे दरवाजे आणि शिवनेरी जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला अशा शिवनेरी किल्ल्या टाईप जी इमारत आहे तिथली किल्ल्यावरची ती इमारत त्यांनी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एका बाजूला आपल्याला या किल्ल्यावरती असलेली पाण्याची व्यवस्था दिसेल. त्यांनी किल्ल्यावरती पाणी पिण्यासाठी अगदी हौद तयार केलेला आहे आणि तो पाणी साठवायचा हौद पण आपण बघू शकता. ही जी मुलगी आहे ही मुलगी त्या किल्ल्याच्या दरवाजाला कलर द्यायचं काम करते. तिला आपण विचारूया, दीदी तुला नेमकं कशा पद्धतीने वाटलं की आपण हा किल्ला बनवावा किंवा कोणत्या पद्धतीने तुला वाटलं की हा किल्ला तयार करायला पाहिजे आपण?
आम्हाला एका शाळेमध्ये म्हणजे असं स्पर्धा होत्या, त्यामुळे आम्ही एका पुस्तकात बघितलं आणि ते पुस्तकात किल्ला बघून बघून आम्ही ते हुबेहूब तसंच तयार केलं आणि आता अर्धं काम झालेलं आहे आणि पूर्ण होणारच आहे.
तुम्ही कधी तुमच्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात एखाद्या सहलीला किंवा कुठे गेल्यानंतर असा किल्ला बघितला होता का? का त्या किल्ला बघितल्यानंतर तुम्ही असं काम करण्याचा प्रयत्न केला?
नाही, आम्ही किल्ला बघितला नाही कुठे.
म्हणजे तुम्ही कुठल्याही किल्ल्यावरती न जाता एक फक्त पुस्तकाचा आदर्श आणि शिवाजी महाराजांचं चरित्र डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बनवलेले किल्ले डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हा किल्ला बनवण्याचा प्रयत्न केला?
हो.
अच्छा, मग तुम्ही इतर मुलांना काय सांगाल?
आम्ही इतर मुलांना सांगू की तुम्ही पण असंच काहीतरी बनवून बघा आणि शिवाजी महाराजांची संस्कृती जपा.